वडिलांची बहीण, वडिलांची बहीण, हां, आत्याचा मुलगा,
आत्या, भाऊ, चुलत,
कोणता भाऊ? आत्याचा मुलगा चुलत भाऊ, हा, आत्याचा मुलगा आते भाऊ होते,
सख्खा भाऊ, आत्या भाऊ,
हा, आत्याची मुलगी
आत्या, आत्या,
आते बहीण, आईची बहीण, आईच्या बहिणीला काय म्हणतो?
आईची बहीण, माऊ, मावशी,
मावशी म्हणायचं. मावशीचे पती, मावशीच्या नवऱ्याला काय म्हणायचं? मावसा किंवा काका. हं, मावशीचा मुलगा, मावशीच्या मुलाला काय म्हणायचं?
मावशीचा मुलगा,
मावस भाऊ.
मावस भाऊ,
मावशीची मुलगी
मावस बहीण,
मावस बहीण. बायकोची बहीण, बायकोच्या बहिणीला काय म्हणायचं? आ काय म्हणायचं ग?
मेहुणी, मेहुणी, मेहुणी,
काय म्हणतात बायकोच्या बहिणीला? चल हो. आणि बायकोच्या भावाला
मेहुणा, मेहुणा,
काय म्हणतात? मेवना म्हणतात. पत्नी किंवा पती यांची आई असते त्यांना काय म्हणायचं?
आई,
पत्नीची आई,
आजी, आजी, आजी,
पत्नीची आई सा हा चल चुकलं तुझं तुझं पत्नीची आई आजी.
आजी.
पत्नी म्हणजेच बायकोच्या आईला काय म्हणतात? सासू. काय म्हणतात ग? आणि बायकोच्या वडिलांना? हे असं लक्षात ठेवावं लागतं रे नातेसंबंध.